महिलांना आर्थिक, शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी गेल्या 15 वर्षापासून भागीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून काम सुरू आहे. कमी गुंतवणुकीतून जादा नफा मिळवणं तसंच प्रत्येक महिलेला बचतीची सवय लागावी यासाठी भागीरथी महिला संस्था आणि भागीरथी पतसंस्था विशेष काम करत आहे. या कार्यात महिलांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी केलं. वळिवडे इथं महिलांसाठी झालेल्या मोफत प्रशिक्षण कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
भारतीय जनता पार्टी आणि भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं करवीर तालुक्यातील वळिवडे इथं महिलांसाठी कुकिंगचं मोफत प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं. यावेळी महिलांना मार्गदर्शन करताना भागीरथी संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी भागीरथी संस्थेची वाटचाल उलगडली. समाजातील शेकडो महिला चूल आणि मूल यामध्येच गुरफटल्या होत्या. मात्र एखाद्या महिलेला व्यवसाय उपलब्ध करून दिला तर ती यशस्वीपणे त्या व्यवसायाच्या माध्यमातून स्वावलंबी बनत कुटुंबाचा आधार बनू शकते याची आपल्याला खात्री होती. म्हणून समाजातील सर्वसामान्य महिलांसाठी गेल्या 15 वर्षांपासून भागीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून महिलांना एकत्र केलंय. त्यांना व्यवसायाचं प्रशिक्षण मोफत दिलंय. त्यांनी उत्पादित केलेल्या दर्जेदार मालाला बाजारपेठही निर्माण करून दिली आहे. त्यामुळे हजारो महिला आर्थिक सक्षम झाल्या. वळिवडे इथल्या महिला धाडसी असून त्या विविध व्यवसाय उत्तम प्रकारे करू शकतात हे त्यांनी दाखवून दिलंय. या महिलांना चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षण मिळाल्यास त्या दर्जेदार वस्तू तयार करून बाजारपेठ काबीज करतील. त्यासाठी त्यांना भागीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून प्रशिक्षण मोफत दिलं जात आहे. महिलांना व्यवसाय उभा करण्यासाठी आर्थिक मदतीची गरज असल्यास भागीरथी पतसंस्थेच्या माध्यमातून सहकार्य केलं जाईल. महिलांना बचतीची सवय लागावी यासाठी पतसंस्थेच्या अनेक योजना चालू आहेत. महिलांनी सभासद होऊन त्याचा लाभ घ्यावा. आपण दक्षिण मतदारसंघातून सक्षम आमदार निवडून दिला आहात. आता भागीरथीच्या माध्यमातून आर्थिक क्षेत्रातही ठसा उमटवावा असं आवाहन सौभाग्यवती mahadik यांनी केलं. यावेळी भाजपाच्या पदाधिकारी सुलोचना नार्वेकर यांनी मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्या संगीता पंढरे, मेघा मोहिते, राधिका मोरे, अनिता पाटील, स्वाती इंगवले यांच्या हस्ते सौभाग्यवती mahadik यांचा सत्कार झाला. नीलम नलवडे यांनी भागीरथी पतसंस्थेच्या विविध योजनांची माहिती दिली. शिबिराच्या प्रशिक्षिका प्रिया चिवटे यांनी कमी वेळामध्ये अनेक दर्जेदार खाद्यपदार्थ बनवण्याचं प्रशिक्षण दिलं. महिला बचत गटाच्या माध्यमातून तयार केलेल्या अनेक वस्तू महिलांनी सौभाग्यवती अरुंधती mahadik यांना भेट म्हणून दिल्या. या कार्यक्रमाला मीना गुरव, राणी चव्हाण, विद्या चव्हाण, पूनम पंढरे, कल्पना रेपे यांच्यासह मरगाई महिला बचत गट, पद्मावती महिला बचत गट, श्रावणी स्वयंसहाय्यता महिला बचत गट, महालक्ष्मी महिला बचत गट, विठलाई महिला बचत गट, रेणुका महिला बचत गट, दुर्गाशक्ती महिला बचत गटाच्या महिला उपस्थित होत्या.